तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर खूप सगळ्या दादांच्या ताईंच्या कमेंट आल्या बरं का की आपल्या नवीन गाई का आणल्या नाहीत, अजून आणल्या का नाही त्या. तर बरेच दिवस झाले ह्याच्यावरती व्हिडिओ नव्हता आपला. ज्यावेळेस मी टाकला होता व्हिडिओ आपण नवीन गाई आणणार आहेत आणि ज्या आपल्या घरच्या गाई आहेत ते विकलेले आहेत. तर 8 दिवस झालं माझी तब्येत बरोबर नव्हती, म्हणजे डेंग्यू झालेला आणि त्याच्यामध्ये एवढं म्हणजे इन्फेक्शन होत होत गेलं ना की अक्षरशः मला गॅरंटी दिली नव्हती डॉक्टरांनी. तर 8 दिवसानंतर मी आज आलेली इकडं दुधी भोपळ्यात बघण्यासाठी की आपला भोपळा कसा आहे कसा नाही. तर बघा कसं काय फुलं बिला लागल्यात आणि एवढं छान छान भोपळं लागल्यात ना त्याला की एक नंबरच. कारण आपलं म्हणजे बांधायला काय आपल्याला वेळ भेटला नाही, बांधला नाही आपण, तारावरती चढवला नाही, तरी पण बघा किती मस्त दिसतोय का, हिरवा हिरवा गार दिसतोय का नाही. आणि तसंच एवढ्या सगळ्या कमेंट होत्या ना आपल्या नवीन गाई आणायच्यात का नाही आणल्या का आणलेत. तर म्हणलं चला आज व्हिडिओ बनवावा ह्याच्यावरती. तर आत्ता जस्ट बघा माझा भाऊ आणि सागर तर गाई बघण्यासाठी गेल्यात, ठरल्या तर घेऊन पण येतील. मला पण जायचं होतं आणि तिथं पण मला व्हिडिओ पण बनवायचा होता, आपल्या गाई कशा आहेत कशा नाहीत दाखवायच्या होत्या तुम्हाला सगळ्यांना. पण मला काय नेलं नाही कारण माझी अजून पण तब्येत बरोबर नाही, चक्कर येते आणि अशक्तपणा भरपूर आहे, त्याच्यामुळं मग मला काय त्यांनी नेलं नाही. तर मला जायचं होतं बरं का, कारण मी सकाळपासून वाट बघत होती कधी फोन येतोय गाया आणल्यात न्यायला या म्हणून, बघायला या म्हणून. पण काय झालं, आज गुरुवार बाजार असतो, बाजारातून गाई आपण म्हणजे ज्या गाई आणणार आहोत आता ते व्यापाऱ्यापासून आणणार आहेत आणि ह्या पण गाई आपण व्यापाऱ्याला दिलेल्या आहेत, त्या पहिल्या त्यांच्याकडनंच घेतलेल्या आणि आता त्यांनाच रिटर्न माघारी केल्यात. तर खूप साऱ्या दादांचे कमेंट होते बरं का, गाई तुम्ही कुठून कशा घेणार आहे, कुठून घेणार आहे आणि ह्या गाई तुम्ही कोणाला विकल्या ते. तर हे आपण त्यांनाच रिटर्न केलेल्या आहेत त्या ज्यांच्यापासून घेतल्या होत्या, ज्या व्यापाऱ्यापासून, आणि आत्ता पण आपण त्यांच्याकडनंच आणायच्यात. तर मला खूप एवढी इच्छा होती ना माझी, म्हणजे माझं अर्ध दुखणं गेलतं, म्हणजे घरी आल्यावरती मी विचारच करायची दवाखान्यातच हॉस्पिटलमध्ये की घरी आणल्यावर गेल्यावरती गाई आणाय जायचं. तर मला त्या दादांचं म्हणजे जे व्यापारी आहेत का नाही त्यांचा मला सकाळी फोन पण आलता की म्हणले आला का नाही तुम्ही अजून दवाखान्यातनं घरी, कधी गाई नेणार आहेत काय. पण मला ह्यांनी नेलं नाही कारण मला अजून पण एवढी म्हणजे कसं जास्त चाललं थकवा येतोय, चक्कर येते आणि त्याच्यामुळे ह्यांनी काय मला नेलं नाही आमच्या भावा दादानी म्हणजे माझ्या भावानी. तर कसं काय वाटतंय आपला भोपळा नक्की कमेंट करून सांगा.
तर 8 दिवसानंतर मी रानात आली बरं का, कारण मला एवढं म्हणजे असं हे व्हायचं ना, कधी येईन वाटायचं. आता जर ना घेऊन आले ना गाई, तर पहिला व्हिडिओ उद्या आपला नवीन गायांचाच असणार आहे. कारण आता बघू कसं काय होतंय कसं काय नाही. आणि पूर्ण बघा 6:30 6:45 वाजत आल्यात. वातावरण बघा कसं झालंय एकदम. पाऊस आत्ताच येऊन गेलाय अर्ध्या तासापूर्वी. आणि आपल्या भोपळ्याला पण तुम्हाला दाखवते, तुझी भोपळ्याला एवढं छान भोपळं लागलं ते का नाही. तर आता उद्या त्याची तोडणी करायची आहे. तर तुम्हाला आता व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि तसंच ज्या आपण 4 कोंबड्या मी मागं पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, मी 4 कोंबड्या अंड्यावरती गावरान कोंबड्या गावठी कोंबड्या एकदम अंड्यावरती बसवल्या होत्या आणि त्यांची पण आज पिलं निघलेली आहेत, ती पण तुम्हाला दाखवती. तर आता आपण घरी जाऊयात, जाता जाता तुम्हाला दाखवते. बघा भोपळं किती मस्त आलेलं आहे इथं. आणि उद्या आपल्या गायांचा व्हिडिओ येईल तुम्हाला, कारण आज आणायला गेलेले आहेत, घेऊन आले संध्याकाळी. तर उद्या पहिला व्हिडिओ आपल्या गायांचा येणार आहे. कारण आपल्याला कसं आहे, आपण दूध व्यवसाय करणाऱ्यांना गायांशिवाय करमत नाही, गाया ह्या लागतातच. आणि ज्या आपल्या घरच्या गाय आहेत ना अजून त्यांनी नेल्या नाहीत, तर ह्या नवीन आज आणल्या तर उद्या ती गाय घेऊन जाते. तर चला आता दाखवते तुम्हाला, गाई पण दाखवते, आपल्या कोंबड्यांनी पिल्लं काढलेले ती पण दाखवते. आणि तसंच आपल्या दुधी भोपळ्याला एवढे छान भोपळं आलेले आहेत आज. म्हणजे उद्या बारामतीचं मार्केट बंद असतं, त्याच्यामुळे आज काय तोडलं नाहीत. तर बघा किती छान झाले ते. तर चला हे बघा, बघा असं मस्त एकदम असं भोपळा आलेलं आहे. तर बघा कसा वाटतोय दुधी भोपळा आपला एकदम मस्त. तर हे असं खुरपायचं राहिलं होतं आणि अचानकच मला एवढी तब्येत माझी बिघडली ना मापाच्या बाहेरच, तर काही खुरपायचं राहिलंय. तर आता आपण उद्यापासून ना 2-3 बायका घेणार आहोत आणि सगळे ह्यातली साफसफाई करून घ्यायची. तर असं का कुठं कुठं असं पाणी लागले ना पावसाने, एवढी नुकसानी झाली ना, का असं कसं वेल करपल्यात आहे. आणि जिकडं पाणी नाही लागलं तिकडं बघा कसं दिसतंय, इकडं थोडंसं पाणी लागलं. तर चला आता जाऊया घरी. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते आपल्या गाया पण, आणि नवीन गायांचा व्हिडिओ लवकरच येईल तुमच्यासाठी. कारण कसं आहे, कोणाला म्हणजे विश्वास बऱ्याच जणांना बसला नाही की खरंच आपण सगळ्या विकल्यावर नवीन आणणार आहेत का नाही. तर काही तर असं कुठं कुठं जिथं भोपळं उगवलं नव्हतं ना झाडं दुधी भोपळ्याची, तिथं मी मिरच्या लावलेल्या तर किती मस्त आल्यात बघितलं का का. त्याला अजून औषध नाही काय नाही. आणि आपल्या दुधी भोपळ्याला पण काहीच नाही बरं का अजून. जसं लावलंय ना तसं त्याला कुठलंही औषध मारलं नाही किंवा त्याला कुठलंही मटेरियल सोडलं नाही. तर कसा वाटतोय. आणि पाणी पण नाही बरं का, कारण पाऊस सारखा चालू आहे त्याच्यामुळं पाणी पण नाही ह्याला सोडलेलं. इकडं औषध मारलं होतं कसं जळले गवत. आणि एवढं म्हणजे 8 दिवस झालं कंप्लीट, 7 ते 8 दिवस मी दवाखान्यामध्ये होती आणि त्याच्यामुळं माझी सगळी कामं राहून गेली. आणि कसं आहे, तब्येत बी महत्वाची आहे, कारण जीव आहे तर सगळं आहे. ह्या साईडला बघा असं उकरडा केलेला आहे. तर सकाळी खत विकलेलं, पण अजून काही नेलं नाही बरं का. आणि इकडं आहेत बघा आपल्या अप्सरा, कशा चरते त्या बघितलं का. आता बसायचं टायमिंग झाले तरी त्यांना बसू वाटा नाही, कशा फिरते त्या बघितलं का बघा. आणि इकडं चाललेले आहेत आपण छोटीशी पिल्लं निघलेली, तर जस्ट मी आता डाललेत बघा अशी, कारण पाऊस वगैरे लागू नाही म्हणून त्यांना असं मस्त हे केलेलं आहे. तर इथं आहेत ह्या कोंबडीच्या पाठीमागे लावलेले आहेत आपण 30 पिलं, म्हणजेच की दोन कोंबड्यांची 30 पिल्लं लावलेले आहेत. आणि 30 पिल्लं जे आहेत ते तिकडे कॅरेटामध्ये म्हणजे वसरीत ठेवलेत. तर त्याचा मी सगळ्या पिल्लांचा ना सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहे. गावरान पिल्ले म्हणजे कशा कोंबड्या बसवल्या पाहिजेत आणि त्या कोणत्या कशा कोंबड्या जास्त पिल्लं काढतात, कारण आपण 18 ते 19 अंड्यावरती बसवलेल्या, तर त्या कोंबड्यांनी कमीत कमी 15-16 पिल्लं काढलेले आहेत. तर कशी वाटते ती बघा, कशी बसल्या ती कुशीत आपल्या आईच्या. तर दोन कोंबड्याची पिल्लं आपण लावलेली, म्हणजे दोन दोन कोंबड्यांची एकीच्या मागं लावलेली. तर चला आता बघूया आपल्या गाया. तर बघा आत्ता बाहेर घेतल्या, खायला वगैरे टाकलं त्यांना, पेंडी टाकली आणि आता खाऊन निवांत झाल्यात बघा. आणि एका चिकचिक कशी झाली पावसाने, एवढा मोठा पाऊस झाला मगाशी. आणि इकडे हे तर आपल्या सगळ्या गायी मस्त खाऊन आता उभा राहिल्यात आहे का नाही बघितलं का. तर आता ही आज जर आपल्या संध्याकाळी नवीन गाय आल्या ना तर मग ह्या उद्या जातील, त्यांना उद्या मग द्यावा लागेल. कारण कसं आहे सध्या दूध चालू आहे आणि त्याच्यामुळे जोपर्यंत नवीन गाय येत नाहीत आणि दूध चालू होत नाही तोपर्यंत ह्यांना आपण ठेवलं होतं. तर कंप्लीट 8 दिवस गेलं ह्यांचं. आणि इकडल्या गायांतर काय आपल्या काही गाभणी आहेत, काही वेलेले आहेत, काही दूध देतात. तर आईचं आमचं चाललंय आता संध्याकाळचं कोंबड्या डालायचं काम बघा. तर जिकडं म्हणजे कसं आहे आता आपलं, आपण रानात राहतोय आणि रानात राहत असल्यामुळं कसं आहे की भरपूर जागा आहे आणि त्याच्यामुळं आपण जिकडं कोंबड्यांना सवय लागली तिकडंच जाळ्या मांडलेल्या आहेत त्या. असं त्याच्यामुळं जिकडं बसतील तिकडंच कोंडून टाकायच्या, कारण भरपूर 2-3 जाळ्या असल्यामुळं. आणि कसं आहे की कसं वाटतंय वातावरण संध्याकाळचं बघा, आभाळ अजून भरपूर आहे आणि पाऊस येऊन गेलेला आहे, इकडं पाणी साठलंय. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ. व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कारण 8 दिवस आपल्या गाई आणायला लेट झालं, कारण ती पण माझ्यामुळं आणि माझी तब्येत बिघडल्यामुळं. तर असू द्या, आज येतीलच. फक्त माझी अपेक्षा होती, मला जायचं होतं आणायला, पण नाही नेलं. असू द्या, आल्यावर दाखवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.